लग्नानंतर होईलच प्रेम नवा प्रोमो. विश्वासघात. वातावरण तणावपूर्ण. सर्वांचे डोळे दीपकवर खिळले आहेत. बघा, ज्याची भीती होती तेच झालं शेवटी. एका क्षणासाठी सर्वजण स्तब्ध झाली. दीपक पलटला. त्याचे शब्द कानात घुमत असतानाच दिपकने नंदिनीच्या विरोधात saksh दिली. विक्रमचा चेहरा रागाने लाल झाला होता. नंदिनी, तू खूप खालच्या पातळीवर गेलीस. मला लाज वाटते तुझी. त्याचे शब्द नंदिनीच्या काळजाला चिरत होते. ती फक्त रडत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. नंदिनीने रडत रडतच दीपकला विचारले, खरं सांग, मी तुला असं काही सांगितलं नाही. ती त्याच्यासमोर हात जोडून उभी राहिली. दीपक, हे सगळं काय करतोयस तू? मी तुला खोटं सांगून नाही बोलवलं. तिच्या आवाजात आर्तता होती. पण दीपकच्या चेहऱ्यावर कसलाच भाव नव्हता. तो निर्विकारपणे म्हणाला, तूच सांगितलं होतास ना मला वसुंधरा मॅडमच्या विरोधात खोटी saksh द्यायला? तो क्षणभर थांबला. तुलाही माझ्याबद्दल काहीतरी वाटत असेल ना? हे ऐकून नंदिनीच्या डोळ्यासमोर अंधारी आली. तिच्या डोक्यात राग आणि विश्वासघाताची भावना एकत्र झाली. तिचा हात आपोआप वर गेला आणि तिने दीपकच्या जोरदार कानाखाली मारली. आणि इथेच हा प्रोमो संपतो. पुढील भागात भेटूया.